नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे अनंत चतुर्दशी आणि अनंत चतुर्दशीचा सुंदर असा सोहळा बघायला आपण आलो आहे कुणकेश्वरला. आणि श्रीदेव कुणकेश्वर हे तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी म्हणतात ना की एकदम सुंदर असं वातावरण झालं आहे आणि या सुंदर वातावरणाचा आनंद तुम्हाला देण्यासाठी मी आता खास कुणकेश्वरला आलो आहे. आणि आज आपण बघणार आहोत कुणकेश्वर येथील गणपतीचा विसर्जना सोहळा आणि कुणकेश्वर मंदिराचं दर्शन घेणार आपण आणि संपूर्ण कार्यक्रम बघूया कशा प्रकारे येतो. कुणकेश्वर तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी जातोय आणि आपण या कुणकेश्वरचा गुगल मॅप लोकेशनसुद्धा मी तुम्हाला देईन, जेणेकरून हे मंदिर कुठे आहे ते तुमच्या म्हणजे गुगलमध्ये तुम्हाला त्याबद्दल माहिती मिळेल अधिक. तर आता आपण कुणकेश्वरला पोहोचलो आहे आणि सुप्रसिद्ध कुणकेश्वर मंदिर, सुंदर मंदिर आणि सुंदर मंदिर प्रवेशद्वार आणि कोकणातील सुप्रसिद्ध कुणकेश्वर मंदिर बघतोय आपण. संपूर्ण परिसर आणि मी अनेक वेळा कुणकेश्वरला आलो आहे आणि पुन्हा एकदा कुणकेश्वरचं दर्शन घ्यायला आपण आलो या ठिकाणी. आणि हे खूप पुरातन मंदिर आहे, श्रीदेव कुणकेश्वर. आणि सुंदर असं मंदिर आहे आणि या मंदिर परिसरामध्ये ना अनेक मंदिर आहेत, अनेक मंदिर आहेत या मंदिर परिसरात. सुंदर सुंदर हे आहे ganpati मंदिर या ठिकाणचं.
आणि या ठिकाणी सुद्धा अनेक मंदिर आहेत. संपूर्ण मंदिर परिसर अशा प्रकारे आहे आणि विशेष म्हणजे इथलं अप्रतिम निसर्ग सौंदर्य. आणि आज आहे अनंत चतुर्दशी आणि आपण खास करून कुणकेश्वरचा विसर्जन सोहळा बघायला आलोय, कारण या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावरती अप्रतिम असा विसर्जन सोहळा असतो. कोकणातला सुंदर विसर्जन सोहळा आपण बघूया. आता मी चाललोय बीचवरती. तर बीचवरती गेल्यानंतर आपण तो सोहळ्याचा आनंद घेऊया. आणि हे बघा अप्रतिम मंदिर, सुंदर अशी संध्याकाळ बघतो आपण कुणकेश्वरमधली. सुंदर मंदिर आहे, अप्रतिम मंदिर, अप्रतिम असा इथला निसर्ग सुंदर. तर आता आपण जाऊया समुद्र किनाऱ्यावरती आणि तिथे जाऊन आपण या सुंदर अशा सोहळ्याचा आनंद घेऊया. तर आता आपण चाललोय समुद्र किनाऱ्यावरती. तर आता आपण विसर्जनाचा आनंद घेऊया. सुंदर सूर्यास्त बघतोय आपण कुणकेश्वरचा, अलभ्य लाभ, कारण आपल्याला सूर्यास्त बघायला मिळतंय आणि विसर्जन सुद्धा आपण बघायला होतो या ठिकाणी. आपल्याला हा प्रवाह क्रॉस करायचा आहे ते. तर आता मी इकडे हा प्रवाह आहे तो क्रॉस करून समोर चाललोय. तिकडे बघा बाप्पा आले सगळे विसर्जनासाठी आणि कुणकेश्वरचा अप्रतिम विसर्जन सोहळा बघण्यासाठी आपण आलो इकडे, कारण या ठिकाणी समुद्राच्या बीचवरती सुंदर कुणकेश्वरचा बीच आणि त्या बीचवरचा अप्रतिम असा सोहळा आणि सुंदर या बीचवरचं हे कुणकेश्वर मंदिर, म्हणजे म्हणतात ना की त्रिवेणी संगम, सुंदर मंदिर, सुंदर बीच आणि सुंदर गणपतीचा सोहळा. तिकडे गर्दी बाग असलेले ते. आता आपण या सोहळ्याचा आनंद घेऊया.
चालू कर आणि हळूहळू झूम कर. आणि आता आपण कुणकेश्वर बीच वरती आहोत आणि इकडे काय नाव तुमचं?
माजी सरपंच कुणकेश्वर गोविंद गाडी
माजी सरपंच गोविंद गाडी.
गाडी.
आणि आता कुणकेश्वर पूर्ण म्हणजे किती ganpati येतात इकडे बीच वरती?
आज जवळजवळ कुणकेश्वर बीचवरती पन्नास ते पन्नास गणपतींचं विसर्जन आहे.
हा हा
अकराव्या दिवशी दीड पाच सात दिवसाच्या अशाप्रमाणे विसर्जन होतं. आज शेवटचा अकरावा दिवस असून अकराव्या दिवशी जवळजवळ कुणकेश्वर गावातील पन्नास गणपतींचं विसर् विसर्जन हे कुणकेश्वरच्या मंदिराच्या खाली समुद्रकिनारी चांगल्या प्र चांगल्याप्रमाणे होत आहे.
आणि अकरा दिवस हा होत.
आणि मग बाप्पाचं विसर्जनासाठी मोठ्या प्रमाणात ग्रामस्थ व येणारे भाविक उपस्थित आहे.
आणि तुमचं तुमचं आकर्षण म्हणजे समुद्रात विकर्ष विसर्जन होतं तुमचं.
हां, समोर समुद्रात विसर्जन करण्यासाठी ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या मार्गदर्शनाने पुढील वर्षापासून इको फ्रेंडली किंवा शाडू मातीच्या गणपतींचं आम्ही आव्हान केलं आहे.
हा हा हम्म.
प्लास्टरचा गणपतीचं कोणीही ganpati विसर्जन समुद्रात करू नये असं आव्हान ग्रामपंचायत कुणकेश्वर यांच्या वतीने आम्ही केलेलं आहे.
अरे वा वा वा. हा करू नये. हा चांगलं आहे चांगलं आहे चांगलं आहे. सुंदर उपक्रम आहे तुमचा. आणि यावर्षीचा ganpati बाप्पा आनंदात गेलेला आहे.
आनंदात गेलेला आहे आणि अजूनही काही ganpati येणार येणार आहेत.
आणि अजून काही बाप्पा येऊचे आहेत ना? हा हा
आणि ganpati सोबत आणणार आणलेला जो फुलोरा आहे त्याचं समुद्रात न विसर्जन करता त्यासाठी कुणकेश्वर ग्रामपंचायत वतीने डस्टबिनची व्यवस्था केलेली आहे.
हा हा. अरे वा वा वा.
त्याप्रमाणे लोकांनी त्याप्रमाणे डस्टबिनची व्यवस्था करून डस्टबिनमध्ये ठेवलेले आहे.
हे सगळे डस्टबिन ठेवले असे असे. हा हे बघा, असे डस्टबिन ठेवले आहेत सगळीकडे. नाही, चांगला उपक्रम आहे, मस्त मस्त आहे. आणि तुम म्हणजे म्हणता ना दरवर्षी सारखा या वर्षी पण उत्साह साजरा आला.
उत्साह उत्साह साजरा झाला. अकरा दिवसात ठीक.
धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल. धन्यवाद धन्यवाद. अशा प्रकारे इकडे मस्त विसर्जन चालू आहे आणि इकडे एक बाप्पाचं विसर्जन आता बघूया आपण. मोठा बाप्पा आहे. हे थांबा थांबा, ganpati मोठा बाप्पा आहे बघा. हे कोणाचा बाप्पा आहे, कोणाचा बाप्पा आहे हो? चला चला, मोठा कुणकेश्वरचे बाप्पा चालले, गडबड आहे इकडे. कोणाचा तो? कवळे, कवळ्यांचा ganpati आता विसर्जन आहे. तुमचं नाव काय? तुमचं नाव काय? हिरलेकर. हिरलेकर पहिले आहेत बघ. मस्त वातावरण आहे बघा आणि एक अप्रतिम असा क्षण बघतोय आपण, समुद्रात विसर्जन. आणि मी विसर्जन बघण्यासाठी स्पेशल कुणकेश्वरला आलो आता. हे बघा अप्रतिम असं वातावरण झालं आणि ड्रोन बंद पण आपण घेतले शॉट. एन्जॉय करा संपूर्ण ड्रोन शॉट.
तर अशा प्रकारे उत्साह तिकडे विसर्जन चालू आहे आणि काही मिरवणूक चालू आहे, ती मिरवणुकीला पण आपण बघूया. ते मोठे ganpati अजून मागे आहेत, तिकडे सुद्धा आपण जाऊया.
सुंदर वातावरण झालं आहे. आता आपण काही अजून ganpati मागे आहेत ते बघूया, त्यांची मिरवणूक कशी चालली आहे ते. तर आता लवकरच काळोख होईल. सूर्य पूर्णपणे मावळलेला आहे आणि अप्रतिम असं कुणकेश्वर मंदिर. खूप कमी वेळ भेटला आपल्याला, तरी सुद्धा आपण एक दोन ड्रोन शॉट घेतले, ते एन्जॉय करा तुम्ही मस्त. अशा प्रकारे अनंत चतुर्दशी साजरी होते आणि मी कोकणातला एक उत्तम सोहळा बघण्यासाठी आलो होतो, कारण समुद्रात विसर्जन हे वेगळं आकर्षण असतं आपल्याला समुद्राचं, आणि कुणकेश्वरवाल्यांचं विसर्जन हे समुद्रात होतं डायरेक्ट सुंदर. त्यामुळे आपण कुणकेश्वरला जातो. कुणकेश्वर तालुका देवगड, जिल्हा Sindhudurg या ठिकाणी मस्त वातावरण आहे. अजून काही बाप्पा येत आहेत. वा. ओ ganpati बाप्पा मोरया. बाप्पा येत आहेत अजूनही. ganpati बाप्पा मोरया. इकडे सुद्धा एक मोठा बाप्पा आहे. सगळे कुणकेश्वरच्या विसर्जन सोहळा बघण्यासाठी आपण आलोय. मंदिराच्या बाजूलाच एक बाप्पा आला इकडे.
तर आता आपण बाप्पाचं सुद्धा दर्शन घेऊया. हे बघा, सगळे बाप्पा इकडे मस्त. आता गाबीत समाजाचा ganpati बघतोय आपण, मोठी मूर्ती आहे. तर अशा प्रकारे हे कुणकेश्वरला मोठ्या उत्साहात अनंत चतुर्दशीचा कार्यक्रम साजरा झालेला आहे. तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. लाईफ Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केला नसेल ना तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशा मस्त मस्त व्हिडिओचा आनंद घ्या. आज आपल्या कुणकेश्वरचं दर्शन सुद्धा झालेलं आहे आणि सुंदर असा सोहळा आपण बघितलेला आहे, अप्रतिम. आणि हा सोहळा बघण्यासाठी मी खास आलो होतो, कारण समुद्रातला विसर्जन सोहळा म्हटल्यावर अप्रतिम आणि सुंदर सोहळा आहे. आपण या सोहळ्याचा आनंद घेतला आणि तुम्हाला कसा वाटला एपिसोड ते नक्की मला कमेंटमध्ये लिहून कळवा. आणि आता आपण आहोत कोळोशीमध्ये, कोळोशी तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg. या ठिकाणी मिरवणूक चालू आहे. गावाकडे असा उत्साहात अनंत चतुर्दशी साजरी होते. बघा.